सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 12वा भाग पहिला आणि ओवी संख्या आहे 1 ते 50. तू शुद्ध आहेस, तू उदार म्हणून प्रसिद्ध आहेस. गुरुकृपादृष्टीरूपी माते तुझा जय जयकार असो. विषयरूपी सर्पाने दंश केला असता मूर्छा येते, ती काही केल्या जात नाही. हे गुरुकृपादृष्टी, तुझ्या योगाने ती मूर्छा नाहीशी होते आणि सर्पदंश झालेल्या प्राण्याची त्या विषयापासून सुटका होते. प्रसन्नतारूप पाण्याच्या लाटांची जर तुला भरती येईल तर संसाराच्या त्रासाचे, अध्यात्मादी विविध त्रिविध तापांचे चटके कोणाला बसतील व खेद कसा बरे जाळू शकेल? हे प्रेमळ माते, भक्तांना अष्टांग योगाच्या सुखाचे भोग तुझ्यामुळे प्राप्त होतात व भक्तांची ते ब्रह्म मी आहे अशा स्वरूपसिद्धीची प्राप्ती होण्याची तू हौस पुरवतेस. ती कशी पुरवतेस ते पुढे स्पष्ट करतात. आधारचक्रावर असलेल्या कुंडलिनीच्या मांडीवर तू आपल्या भक्तांना कौतुकाने वाढवतेस व त्यांना झोप येण्याकरता हृदयाकाशरूपी पाण्यात घालून झोके देतेस. आत्मप्रकाशरूप ज्योतीने साधकरूपी बालकास ओवाळतेस आणि मन व प्राण यांचा निरोध करणेरूपी खेळणी त्यांच्या हातात देतेस व स्वरूपानंदाचे लहान मुलांना घालावयाचे दागिने साधकरूपी बालकांच्या अंगावर घालतेस. 17वी जीवन कलारूपी व्योमचक्रातील चंद्रामृतरूपी दूध देतेस आणि अनाहत ध्वनीचे गाणे गातेस आणि समाधीच्या बोधाने समजूत घालून स्वरूपी निजवतेस, स्थिर करतेस. म्हणून साधकांना तू आई आहेस व सर्व विद्या तुझ्या चरणांच्या ठिकाणी पिकतात. म्हणून मी तुझा आश्रय सोडणार नाही. हे सद्गुरूचे कृपादृष्टी, तुझ्या कृपेचा आश्रय ज्याला मिळेल तो सर्व विद्यारूपसृष्टीचा उत्पन्न करता ब्रह्मदेवच बनतो. एवढ्याकरता हे आपल्या भक्तांचा कल्पतरू व श्रीमंत अशा आई, तू मला हा ग्रंथ सांगण्याला आज्ञा दे. शांत अद्भुतादी नवरसांचे समुद्र माझ्या भाषेत भरती राहतील असे कर व परमार्थ निरूपणास शोभतील अशा योग्य अलंकाररूपी रत्नांची माझे हे निरूपण खाणच होऊन राहील असे कर. हे माऊली, माझ्या व्याख्यानात गीतेतील मतलबाचे मोठमोठे पर्वत तयार होतील असे कर. मराठी भाषारूपी पृथ्वीमध्ये सोन्याच्या खाणी उघड आणि आत्मनात्म विचाररूपी वेलींची लावणी जिकडे तिकडे होऊ दे. प्रश्नोत्तर चर्चारूपी फळांचे भार असलेले सिद्धांताचे दाट व विस्तीर्ण बगीचे निरंतर तयार कर, असे ज्ञानेश्वर महाराज आपल्या सद्गुरूंना म्हणतात. माझ्या देशी भाषारूपी पृथ्वीवर पुढील गोष्टी नकोत असे ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरूंना म्हणतात. नास्तिकपणारूपी दर्या व वितंडवादरूपी आडवाटा नाहीशा कर आणि कुतर्करूपी दुष्ट जनावरे हाकून दे. श्रीकृष्ण गुणांच्या वर्णनात मला सर्वत्र समर्थ कर व श्रोत्यांना श्रवणाच्या राज्यावर बसव. या मराठी भाषेच्या गावात आत्मज्ञानाची रेलचेल कर व या जगाला केवळ ब्रह्मसुखाचेच घेणे देणे होऊ दे.
हे श्री गुरुरूपी माते, जर तू प्रेमरूपी पदराने मला पांघरून घालशील तर आत्ताच मी हे सर्व उत्पन्न करीन. या ज्ञानेश्वर महाराजांच्या विनवणीबरोबर गुरूंनी त्यास कृपादृष्टीने पाहिले व म्हणाले, गीतार्थ करावयास लाग, फार बोलू नकोस. असे गुरु बोलले तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांना तात्काळ आनंद झाला व ते म्हणाले, महाराज, आपण जी मला आज्ञा केली ती मी आपला महाप्रसाद समजतो. तर आता आपल्या आज्ञेप्रमाणे मी कथा सांगेन. अर्जुन म्हणाला, याप्रमाणे सतत तुझ्या व्यक्त स्वरूपाचे ठिकाणी युक्त असलेले जे भक्त तुझी उपासना करतात आणि जे अव्यक्त अशा अक्षर ब्रह्माची उपासना करतात त्या दोन प्रकारच्या योग्यांपैकी उत्तम योगी कोणते? तरी सर्व वीरांचा सार्वभौम राजा व सोमवंशाचा चंद्रवंशाचा विजयाचा ध्वज व पंडुराजाचा मुलगा जो अर्जुन, तो बोलता झाला. मग अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, ऐकले महाराज, आपण मला विश्वरूप दाखवले तेव्हा ते अपूर्व विश्वरूप म्हणून माझे चित्त भ्याले आणि मला या श्रीकृष्णाच्या सगुण रूपाची सवय आहे म्हणून मनाने त्याचाच आश्रय केला. तो सगुण मूर्तीवर प्रेम ठेवणे चांगले नाही म्हणून तेथे प्रेम ठेवू नकोस असे देवानी मला बजावले. तर व्यक्त रूपाने अथवा अव्यक्त रूपाने तूच एक आहेस याविषयी संशय नाही. भक्तीने व्यक्त स्वरूपाची व योगाने अव्यक्त स्वरूपाची व्याप्ती होते. हे वैकुंठा श्रीकृष्णा, व्यक्त व अव्यक्त असा जो तू त्या तुझ्या उंबऱ्यात सोडणारे म्हणजे निखालस तुला प्राप्त करून देणारे भक्ती व योग हे दोन मार्ग आहेत. परंतु जो कस 100 भार सोन्याच्या लगडीला असतो तोच कस त्या लगडीतील वेगळ्या काढलेल्या एका वालभर सोन्याला असतो. म्हणून मर्यादित व व्यापक यांची योग्यता सारखी आहे. अमृताच्या समुद्रामध्ये जी सामर्थ्याची थोरवी आढळून येते तीच थोरवी त्या अमृत समुद्राच्या लाटेतील चुळकाभर अमृत प्याले असता प्राप्त होते. त्याप्रमाणे व्यक्त रूप जरी परिच्छिन्न आहे व अव्यक्त रूप जरी व्यापक आहे तरी ती दोन्ही रूपे एकाच योग्यतेची आहेत. महाराज, माझ्या चित्तात हाच व्यक्त व अव्यक्त ही दोन्ही रूपे एकच आहेत. खरोखरी निश्चय करून अनुभव आहे. परंतु योगेश्वरा, आपल्याला विचारावयाचे ते एवढ्याच करता की हे श्रीकृष्णा, तुम्ही जी मागे क्षणभर व्यापक रूपाची ग्राह्य म्हणून शिफारस केलीत ते तुमचे प्रतिपालन खरोखर मनापासूनचे आहे किंवा तो एक तुम्ही क्षणभर केलेला विनोद आहे हे नीट समजून यावे म्हणून मी आपल्याला खुलासा विचारत आहे. तरी जे भक्त तुझ्या प्राप्तीकरता कर्म करतात व तू ज्यांची परमगती आहेस व ज्यांनी आपले सर्व संकल्प तुझ्या भक्तीला विकल्यासारखे वाहिले आहेत, हे कृष्णा, या व अशाच इतर सर्व प्रकारांनी जे भक्त तुला आपल्या अंतःकरणात दृढ धारण करून तुझी उपासना करतात आणि जी वस्तू ओंकारापलीकडे आहे व वैखरी नावाच्या वाचेस जी दुर्बोध आहे व जी वस्तू कशाही सारखी नाही, ती वस्तू अविनाशी व इंद्रियांना विषय न होणारी आहे, ती वस्तू दाखवता येण्याजोगी नाही व देशाने मर्यादित नाही अशी आहे. अशा वस्तूची जे ज्ञानी ती वस्तू मी आहे अशा भावनेने उपासना करतात.
महाराज, असे ते वर सांगितलेले योगी व भक्त या दोहोपैकी कोणी एकाने हे अनंता खरोखर योग जाणला सांगा बरे. या अर्जुनाच्या बोलण्याने ते जगद्बंधू श्रीकृष्ण परमात्मा संतुष्ट होऊन म्हणाले, अरे अर्जुना, तू प्रश्न करण्याचे चांगले जाणतोस. श्रीकृष्ण म्हणाले, माझे ठिकाणी मन ठेवून नित्ययुक्त होत असते तर अतिशय श्रद्धेने युक्त असे जे माझी उपासना करतात ते सर्वात उत्कृष्ट योगी असे मी समजतो. तर अर्जुना, अस्ताचलाच्या समीप सूर्य गेल्यावर सूर्यबिंबापासून जशी किरणे जातात, त्या ज्याप्रमाणे पावसाळ्यात नदीचे पाणी रोज वाढू लागते, त्याप्रमाणे माझे भजन करत असताना माझ्या भक्तांचे मजविषयीचे प्रेम नित्य नवे वाढणारे दिसते. परंतु गंगा नदी समुद्रास प्राप्त झाल्यानंतरही जसा तिच्या मागील पाण्याचा अनिवार्य लोट येत राहतो, त्या गंगेच्या सारखे ज्यांच्या प्रेमभावाला आधिक्य असते, तसेच रात्र आणि दिवस असे काही न म्हणता सर्व इंद्रियांसहित माझ्या स्वरूपी दृश्य अंतःकरण ठेवून माझी उपासना करतात. याप्रमाणे जे भक्त मला आपला आत्मभाव देतात त्यांनाच मी श्रेष्ठ प्रतीचे योगयुक्त मानतो. तथापि जे अक्षर, अनिर्देश्य, अव्यक्त, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, अचल, ध्रुव आणि अर्जुना याशिवाय दुसरे निर्गुणाचे उपासक जे ते ब्रह्म मी आहे अशी दृढ भावना धरून अवयवरहित व अविनाश अशा ब्रह्माला धरावयास पाहतात, ज्या ब्रह्माचे ठिकाणी मनाचा प्रवेश होत नाही आणि बुद्धीची दृष्टी जेथे प्रवेश करत नाही ते इंद्रियांना खरोखर गोचर होईल काय? परंतु जे ब्रह्म एका ठिकाणी न सापडल्यामुळेच व कोणत्याही आकारात येत नसल्यामुळे जे ध्यानालाही कठीण आहे, जी वस्तू सर्व ठिकाणी सर्व रूपाने व सर्व काली असते, ज्या स्वरूपाचे ध्यान करण्याकरता गेले असता ती चिंतन करण्याची क्रिया तेथे आपला काही लाग न लागल्यामुळे खजील होते. जी वस्तू उत्पन्न होत नसून नाशही पावत नाही व जी वस्तू नाही असेही नाही व आहे असेही नाही व जी वस्तू अशी असल्यामुळे जिच्या प्राप्तीविषयी साधने संभवतच नाहीत, ते चळत नाही व हलत नाही, जे संपत नाही व मळत नाही, ते ब्रह्म आपल्या बळानेच ज्यांनी स्वाधीन करून घेतले आहे अशा ब्रह्माची इंद्रिय समुदायांचे नियमन करून सर्वत्र समान बुद्धी ठेवणारे व सर्व भूतांचे हित त्यामध्ये रत असणारे उपासना करतात, ते देखील माझ्या प्रतच येतात. ज्यांनी वैराग्यरूपी मोठ्या अग्नीने विषयांची सैन्य जाळून त्या योगाने होरपळलेली इंद्रिय धैर्याने आवरून धरली, मग इंद्रियास निग्रहाच्या पाशात घालून उलट फिरवले म्हणजे अंतर्मुख केले व अशा तऱ्हेने त्यास हृदयाच्या कपाटात कोंडले. हे सुजाण अर्जुना, गुदद्वाराला आसन मुद्रा लावून मूळबंधाचा किल्ला तयार केला, आशांचे संबंध तोडून टाकले, भित्रेपणाचे कडे ढासळून दिले आणि निद्रारूपी अंधार नाहीसा करून टाकला. वज्राग्नीच्या ज्वाळाने अपानरूप धातूंची होळी करून रोगरूप मुंडक्यांनी प्राणायामरूपी तोफा पूजिल्या. मग कुंडलिनीची मशाल आधार वक्रावर उभी केली व तिच्या प्रकाशाने ब्रह्मरंध्रपर्यंत मार्ग समजला.
शरीरातील नवही द्वारांच्या कवाडावर संयमाचा अडसर घालून सुषुम्ना नाडीचे मुख उघडले. प्राणशक्तिरूपी चामुंडा देवीला संकल्परूपी मेंढे मारून ते व मनोरूपी महिषाचे मस्तक हे बळी दिले. इडा व पिंगळा नाड्यांच्या सुषुम्नेत प्रवेश करून अनाहत शब्दाचा गजर खुला केला व चंद्रामृत त्वरेने जिंकून घेतले. मग सुषुम्ना नाडीमधील कोरीव अशा विवररूपी दादरावरून ब्रह्मरंध्राचे शिखर प्राप्त करून घेतले व शिवाय आज्ञाचक्ररूप अथवा ओंकाराची तिसरी मात्रा जो मकार, त्या मकाररूपी जिन्याचा बिकट शेवट जे चढून जातात व मूर्ध्या आकाशाला बगलेत मारून ब्रह्माशी ऐक्याला पावतात, अशा प्रकारे सर्वत्र सारखी बुद्धी ठेवलेले जे असतात ते सोहम सिद्धी, मी ब्रह्म आहे अशी भावना काबीज करण्याकरता योगरूपी अमर्याद किल्ले स्वाधीन करून घेतात. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.